नमस्कार मंडळी, तर वांगी अशी एक फळभाजी आहे की प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवली जाते, पण आज आपण अगदी वेगळी, तशी वेगळी म्हणता येणार नाही कारण पदार्थ आपला नेहमीचा जुना आहे, पण वांगी भाजण्याची पद्धत अगदी नवीन आहे. एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा, अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी अर्धी जुडी मेथी घेतली आहे, मेथी निवडून घेतली आहे. आता निवडत असताना मेथीची मी फक्त पानं पानं घेतलेली आहेत, हे बघा. त्यानंतर ही मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामधलं पाणी निथळण्यासाठी आपण ही मेथी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी दोन मोठी वांगी घेतलेली आहेत, हे बघा. आता तुम्हाला मोठी वांगी नाही मिळाली तर भाजीची छोटी वांगी घेतली ना तरी सुद्धा चालेल. आता हे वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आपण आता या वांग्यांना चिरा लावून घेऊया. हे बघा, असं बाजूने आपल्याला दोन चिरा लावून घ्यायच्यात. वांग्याला चिरा देऊन झाले की यावर आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं चोळून लावून घ्यायचंय, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय वांग्याला तेल लावून झालेलं आहे. आपण आता ही वांगी भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. तर इथे मी छोटी अर्धी वाटी मीठ यामध्ये घालतेय, हे बघा असं पसरवून घालायचंय. मीठ आपलं कढईमध्ये घालून झालं की हे मीठ आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तर इथे आपले मीठ छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वांगी ठेवून घेऊया. तर आज आपण वांगी मिठामध्ये भाजतोय. अशा पद्धतीने वांगी भाजून घेतली ना तर पदार्थाला खूप छान अशी चव येते. आता यावर आपल्याला पॅक असं झाकण ठेवायचंय. झाकण ठेवून झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वांगी सगळ्या बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. त्यानंतर ही वांगी आपल्याला अशी फिरवून घ्यायची आहे, हे बघा. त्यामुळे काय होईल ना, आपली ही वांगी सगळ्या बाजूने छान अशी एकसारखी भाजली जातील. त्यानंतर पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वांगी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली वांगी छान अशी भाजलेली आहेत, हे बघा. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपली वांगी पूर्णपणे थंड झालेली आहेत. वांगी थंड झाली की यावरचं आपण अगोदर मीठ झटकून घेऊया. हे बघा, सगळं मीठ आपल्याला काढून टाकायचं आहे.
वांग्यावरचं मीठ आपण झटकून काढून घेतलेलं आहे. आपण आता यावरची साल काढून घेऊया. तर अगोदर मी याचा देठ कट करतेय. वांग्यावरची साल काढून झाली की वांगी आपल्याला फोडून घ्यायची आहे, कारण कधी कधी काय होतं ना, वांगी वरनं छान दिसतात आणि आतमधनं कीड लागलेली असू शकते, त्यामुळे याला फोडून व्यवस्थित बघून घ्यायचंय. तर इथे आपल्या वांग्यामध्ये कीड वगैरे काहीच नाहीये, आतमधनं छान आहेत वांगी, त्यामुळे मी चमच्याने असं मॅश करून घेतेय. तर इथं आपलं हे वांग मॅश करून झालं की थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा भरपूर लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. आता हा घातलेला ठेचा आपल्याला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला घातलेला मिरचीचा ठेचा चांगला परतून झालेला आहे. मिरचीचा कच्चापणा सगळा गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून झाला की यावर आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर हा टोमॅटो आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपण मेथीची भाजी घालूया. आता ही घातलेली मेथीची भाजी देखील आपल्याला 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भाजी छान अशी मौसूद परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मॅश केलेली वांगी घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी असा जाडसर करून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. तर आपलं हे vanga methi bharit बनून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.